असेल पक्षाचा ना बटरचा गणेश सावंत यांचा.
आणि गाडी सुटते बघा पायथ्यावरून, बिंदोरची गाडी सुटते बघा. उजवीला पळणारे खांबा प्रसन्न दिपक शेठ सावंत खडाव यांचा साजे आणि डावीला पळणारे आहे गावदी प्रसन्न स्पर्श राहुल शेठ पटेल अक्कोलवाडी पनवेलकरांचे रायफल. इकडे नंद्या पळणारे कोण होते? बिंदोरचा मानकरी. गाडी सुटते पायथ्यावरून. नंद्यासोबत गुंडा दिसतोय. सुंदर गाडी पळणारे बघा दिपक शेठ सावंत कडावकरांची गाडी. श्लोक रुपेश पवाले यांचा ब्लॅक गुंडा पळणाऱ्याच्या मैदानात गाडी सुटते पायथ्यावरनं.
चिरा विशाल पाटील वारदोली गाडी पायथ्यावर झाले. अर्जुन घरी ठेवला होता ते आज. धनिसक गणेश सावंत खाला.
गाड्याला पाहिजे बघा बिंदोरचे, कृपया लक्ष द्या. इकडे नंद्या आणि गुंडा, तिकडे रायफल पळतोय. कोण होतं बिंदोरचा मानकरी? शेवटच्या शाळा कोण बाजी मारणार आणि बाजी मारली.
हा आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड. धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली खांबा प्रसन्न दिपक शेठ सावंत कडाव यांचा. पब्लिकनं पळाला नंद्या आणि नंद्यासोबत पळाला गावचा साथ श्लोक रुपेश पवाली कडावकरांचा गावठी किंग गुंडा पळाला. बिंदोरचे गोलाचे मानकरी दिल्याबद्दल दिपक शेठ सावंत यांच्याकडून वैभडावरला 1000चं बक्षीस, रुपेश यांना 500 रुपयाचं बक्षीस आणि कॉमेंट्रीवाला 500 रुपयाचं बक्षीस. आपलं अभिनंदन. आणि रोहिदास भगत यांना 500 रुपये आणि खंडूला 500 रुपये. सुंदर गाडी पळाले, नंद्यासोबत गुंडा पळाला. अभिनंदन दिपक शेठ सावंत, दिलदार मनाचा राजा माणूस, बिंजोरचे गोळाचे मानकरी.